काळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाहे जुळजुळ, वाचे ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. अर्धांगी पार्वती वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वारदाहले ते त्वा शूर्पणे प्राशन केले, नीळकंठ नाम शीतलीकरणम. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं.
जय गणेश फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी अतिशय उत्कृष्ट आरास या ठिकाणी अ, प्रस्तावित केली जाते, दाखवली जाते. आणि त्याचप्रमाणे यावर्षी गणेशोत्सवामध्ये जय गणेश फाउंडेशनतर्फे आपण पाहू शकता की अतिशय चांगल्या प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. चांगली आरास केलेली आहे. म्हणजे जगात तुम्ही कुठेही जा, कुठल्याही देवाला परमेश्वर तुम्ही आराध्य देवताला असेल तुमची की कुठल्याही देवाला तुम्ही कितीही प्रार्थना करा, तुमच्या आईवडिलांना केलेली प्रार्थना ही जगातली सगळ्यात उत्कृष्ट प्रार्थना असते. याचा उत्कृष्ट देखावा म्हणजे अ, कार्तिक महाराज हे अ, ज्या प्रदक्षिणा घालायला जातात पूर्ण पृथ्वीला आणि गणपती महाराज हे फक्त आईवडिलांसोबती प्र प्रदक्षिणा घालतात. तर प्रत्येक ठिकाणी कार्तिक महाराजला गणपती महाराज हे दिसतात. म्हणजे आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घातले तर ते अख्ख्या जगाला प्रदक्षिणा घातल्याचं अ, एक प्रतीक असतं. त्याच्यातनं हे दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. अतिशय उत्कृष्ट आरास या ठिकाणी केलेली आहे. मी गणेश फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.